ठाकरेंची सभा आणि भाजपसह शिंदेगटाच्या नेत्यांची बोलती बंद. मित्रांनो, नेमका काय सांगतोय हा व्हिडिओ, नेमका भाजपसह शिंदेच्या नेत्यांना कसा फुटला घाम? मित्रांनो, बातमी येत आहे थेट संभाजीनगरमधून. महाराष्ट्रात आता उद्धव ठाकरेंच्या पूर्वी आदित्य ठाकरेंची स्वाभिमान यात्रा सुरू झाली आणि स्वाभिमान यात्रेला प्रचंड अतिप्रचंड प्रतिसाद सध्या महाराष्ट्रातून मिळू लागला आहे. संभाजीनगरमध्ये आदित्य ठाकरे जेव्हा अवतरले तेव्हा रस्त्यांच्या दुतर्फा लोकांना उभी राहायला देखील जागा नव्हती, अशा प्रकारची गर्दी तिथे पाहायला मिळाली. आदित्य ठाकरे लोकांना बाजूला व्हा बाजूला व्हा असे म्हणत असताना लोकांनी मात्र गाड्यांच्या समोर दोन ते तीन किलोमीटर अशी प्रचंड रांग निर्माण केली होती आणि लोक आदित्य ठाकरेंना पाहायला त्या ठिकाणी आले होते. म्हणजेच सध्या शिवसेनेचा उद्धव ठाकरेंचा बोलबाला मराठवाड्यामध्ये प्रचंड स्वरूपात पाहायला मिळतोय. ही सभा अतिशय प्रचंड मोठी झाली. यामुळे शिंदेगटाचे आणि भाजपचे असणारे नऊपैकी आठ आमदार आता पूर्णपणे घायाळ झाले आहेत. संभाजीनगरमध्ये पुन्हा ठाकरे आपली भूमिका बजावून तिथे भगवा फडकवणार असं दिसत आहे. याचवरून सध्या शिंदेगटातील पाच आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या जवळ येण्याचे संकेत मिळू लागले आहेत. मराठवाड्यातील तब्बल जवळजवळ अठरा ते एकोणीस आमदार भाजपसह पुन्हा महाविकास आघाडीच्या तिकिटावर लढण्यासाठी आग्रही आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय?